आपल्याला बघायला खूप बिझी, खूप छान वाटतं, पण त्यासाठी त्यांनी अथक असे परिश्रम 15 ते 20 दिवस, एक महिना सतत रात्री आपल्या स्वतःचे काम वगैरे सांभाळून, कामधंदे सांभाळून घरी येऊन रात्री ते मेहनत करतात. ही अथक मेहनत केल्यानंतर आपल्याला हे 7 ते 6 थर आपल्याला बघायला मिळतात.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस निकुंभ.
मी टोनी पोद्दार, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या आणि आवडत्या अशा युट्यूब चॅनलमध्ये TMT WANDERERS. मित्रांनो, आज आपण आलो आहोत उल्हासनगरमध्ये dahihandi चा सण साजरा करण्यासाठी आणि हा dahihandi चा सण साजरा करताना आपण श्री साई गणेश गोविंदा पथक याचाच एक भाग असणार आहोत. तर तुम्ही पण आमच्यासोबत बनून राहा आणि या संपूर्ण सणाचा, dahihandi चा खूप मजेशीर आनंद लुटा. थोडंसं एक म्हणजे
तर आता आपण निघणार आहोत थोड्याच वेळात. इथे तयारी चालू आहे, नाश्ता वगैरे करतायत मुलं. मजा येणार आहे आज.
वक्रतुंड महाकाय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा विराट योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा. हे देवा महाराजा श्री गणेशा, दरवर्षीप्रमाणे यंदा तुमका आम्ही मान देतो जागेचो, तू भरभरून आमका यश मिळाले रे महाराजा. त्याचप्रमाणे यंदा वर्षी आम्ही सात ताराचो जो प्रयत्न करतो त्यात आमका यश मिळाले रे महाराजा. अशी आमका आजपर्यंत काही दुखापत जाऊक नाही, ती तशीच पुढे रवान दे रे महाराजा. तर पुढे असे आमचे जे काही असतात आता आमचे आमका साथ देतात महेश दादा, सोनू दादा, संदीप दादा, त्यांची अशी साथ रावान दे रे महाराजा. त्याचप्रमाणे आता आम्ही जो प्रयत्न करतो यशस्वीरित्या पार होऊन दे आणि काय असं विघ्न एकही विघ्न न येता व्यवस्थित आमचा कार्यक्रम जो असा dahihandi उत्सव व्यवस्थित जाऊन दे रे महाराजा. बोला बोला बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, गणपती बाप्पा बोल बजरंग बली की जय, गणपती बाप्पा जय साई, ओम साई, ओम साई, जय साई.
तर मंडळी, आपल्याला जे मंडळ जे आहे 6 थर 7 थर लावतात, आपल्याला बघायला खूप बिझी, खूप छान वाटतं. पण त्यासाठी त्यांनी अथक असे परिश्रम 15 ते 20 दिवस, एक महिना सतत रात्री आपल्या स्वतःचे काम वगैरे सांभाळून, कामधंदे सांभाळून घरी येऊन रात्री ते मेहनत करतात. ही अथक मेहनत केल्यानंतर आपल्याला हे 7 ते 6 थर आपल्याला बघायला मिळतात. तर आपण त्याचा आनंद घेऊया. आज दिवसभर तुम्ही आमच्यावर बनून राहा आणि या दहीहंडीच्या थराचा थरारक आनंद तुम्ही घ्या.
साईबाबा मंदिराला आलोय, आता इथे पाया पडूया आणि पुढचा प्रवास सुरू करूया.
ओम साई गोविंदा पथक आठवडे यांचे हार्दिक स्वागत.
Gauri Vinayak Builders and Developers Private.
अरे बोल बजरंग, बोल बजरंग, गणपती बाप्पा.
छान, अतिशय सुंदर. सहा थरांचा यशस्वी प्रयत्न, यशस्वी प्रयत्न. श्री श्री साई गणेश उल्हासनगर ओटी. डीजे.
तर मंडळी, फायनली आपल्या पथकाने 6 तरी यशस्वीरित्या लावलेले आहेत आणि जबरदस्त असा आपला आजचा कार्यक्रम झालेला आहे. आता आपण पुढच्या मंडळात चाललोय आणि पुढच्या हंडीला आपण सलामी द्यायला चाललोय. तर आपण यशस्वीरित्या अशा 6 तर 7 तर लावत जाऊ याची आपल्या पथकाकडून अपेक्षा करतो. आपलं पथक भारी पथक.
तो गाईस बघू शकता, समोर आपण थर लावत आहे, समोर आपण थर लावत आहे.
यशस्वीरित्या आता आपण 6 थर लावले. आता आपल्याला फक्त वाट बघायची 7 थराची. 7 थर लावायची, त्या वर्षी 7 थर लावायचे आपल्याला.
तर 7 तर लावण्यासाठी तुम्ही आमच्याबरोबर बनून राहा.
आनंद राहा.
याच्यानंतर आमच्या विभागातील, आपल्या विभागातील लहान मुलं श्री कृष्ण गोविंद पथक आपलाई त्यांनी थर लावण्यासाठी आपली तयारी करावी. गणेश गोविंदा पथक उल्हासनगर अतिशय सुंदर अशी त्यांनी सलामी दिली आहे. कृपया सर्वांनी नाव मिळण्यानंतर तिकडे उभे राहायचं सर्व.
साई गणेश गोविंदा पथक. बाकी गोविंदा पथकांना सुद्धा मानवंदना द्यायची आहे. चला श्री साई गोविंदा पथक. इतर गोविंदा पथकांनी श्री साई गणेश गोविंदा पथकाला बाजूला उभं राहून त्यांना मदत करायची आहे. श्री साई गणेश गोविंदा पथकाला इतर गोविंदांनी सुद्धा मदत करायची आहे. सर्वांनी थोडं थोडं पुढे जा, आपलेच गोविंद आहेत, सगळ्यांनी मदत करा. हरकत नाही, हरकत नाही. सावकाश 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 सावकाश.
आपले बाल गोपाल बसले तिथं आराम करतायत.
फालतू इंसान, आप देख सकते हो ये खाली घूमने आए हैं, यहाँ पे घूमने आया, खाली घूमने.
मित्रांनो, आता आपण मॅक्सी ग्राउंडला आलोय जेवणासाठी. आता आपण जेवण करू आणि मग नंतर पुढे जाऊ.
कसं आहे, पिछली बार भी आए थे शान से, अगली बार भी आएंगे शान से. ओम साईराम. कसं आहे, साऊंड एकदाच लावायचा, समोरच्याला गार्ड करायचा, एवढा घाण आवाज पडणार आहे ना, नुसता झापूक झुपूक झापूक झुपूक.
मॅडम, तो काही फक्त शब्द नाहीये, इमोशन इमोशन ऐक ना मग कसं.
मी कधी नाही केलेलं हे गाणं अजून.
मैंने मैंने भर के यहाँ खुद तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़।
गोविंदा पथकाचे हार्दिक हार्दिक स्वागत. सगळ्यांनी जोरदार जरा टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवा.
इथे उभे झालेले आहेत.
हॅलो, बाकीच्या ग्रुपने त्यांना सराउंडिंग द्या.
बोल कृष्ण भगवान की, बोल पवन पुत्र हनुमान की.
बादल शिरगाव तुम्ही त्यांना सराउंडिंग द्या. सहकार्य करा सगळ्यांनी एकमेकांना.
तुला रामाचं वरदान. जय श्रीराम. त्याच्यानंतर घेऊ आपण. ओके ओके, लक्ष तिकडे दे. क्या बात है. बोल बजरंग बली की.
हॅलो, श्री साई गणेश गोविंदा पथक अतिशय सुंदर असा
लाईट बंद करा, लाईट बंद करा, लाईट.
5 थरांचा मनोरथ त्यांनी रचलाय.
वा वा वा.
साई गणेश गोविंदा पथक अतिशय सुंदर अशी सलामी दिलेली आहे. अभिनंदन, अभिनंदन. टाळ्या वाजवून घोषणा द्यायच्या आहेत.
अभिनंदन. झाड सुद्धा त्यांना द्यायचं आहे.
भावांनो, झेंडा चौकात आलो आता आपण, इथं लावूया घर.
तुझी माझी प्रीती अशी फुल मधुराणी.
दोन थर लागलेत. चला, तिसरा थर लागलेला आहे, चौथा आणि पाचवा थर आणि सलामी. चला, अभिनंदन, जोरदार टाळ्या आणि आपलं पारितोषिक घेण्यासाठी आपण मंचकावर यावं. गुलशन शुक्ला हे गोविंदा पथकाला पारितोषिक देत आहेत. सचिन पाटील आणि गुलशन शुक्ला. चला या स्टेजवर या.
तुला तुला तुझे माहेरचा मोठेपणा, तुझे माहेरचा मोठेपणा. ओला अशी वासू नको देईल कानाखाली, सना सना देईल कानाखाली, सना सना बघ भांडायला येतील मना अग बहिणीस तुझ्या, इना विना अग बहिणीस तुझ्या त्या इना विना.
पूजाताई पोरांना विनंती, त्यांनी मांडवी सिंग ताईंचा सत्कार करायचा आहे.
हॅलो, मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा, मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा. अतिशय बहारदार महाराष्ट्राची लावणी, पोगचा नादखुळा. नृत्य दिग्दर्शक साईनाथ साई बनसोडे यांच्या वतीनं मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा. मान्य श्री महेश मोरे साहेब.
इकू भाई खाली एक मिनिट स्टेज पे आ जाइए. समीर भाई आपको बुला रहे हैं. इकू भाई को स्टेज पे बुला दीजिए एक मिनट के लिए. इकू भाई एक मिनट, साइड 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 साइड. इकू भाई के लिए प्लीज रास्ता बनाइए, उनको एक मिनट स्टेज पे आने दीजिए. भाई समीर भाई, समीर फायर बॉय भाई, जो भी रजिस्टर है खाली स्टेज पे आ जाइए, प्लीज प्लीज आ जाइए. dahi handi फूटने वाली है, please. Thank you so much आने के लिए सब लोग, रील स्टार को तहे दिल से. जो भी रजिस्टर है प्लीज आ जाइए, स्टेज पे आ जाइए फटाफट, रजिस्टर आ जाइए. dahihandi फूटने वाली है. 1 2 3 4 5. कंट्रोल. जो भी रजिस्टर है फटाफट ऊपर आ जाइए, आराम आराम से, आराम आराम से. ओम साई राम, ओम साई राम. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजा विराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम, जय श्री राम, जय श्री राम, जय
नमस्कार मित्रांनो, तर आता ब्लॉग एंड करण्याची वेळ आली. नुकतंच घरी आलो मी, कारण तिथं आपल्याला ब्लॉग एंड करायला भेटला नाही. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या या श्री साई गणेश पथकाला तुम्ही पण सहभाग व्हा, कारण आपल्या गोविंदा जो असतो तो आपल्या स्वतःचं नाव रोशन नाही करत, आपल्या पथकाचं नाव रोशन करतो. तर सर्वांनी एकत्र या आपल्या उल्हासनगर अंबरनाथ, तुम्ही जिथले पण असाल तिथल्यांनी सर्वांनी आपल्या पथकाला सपोर्ट करा, आपल्या ग्रुपचा तुम्ही सहभाग व्हा. चला तर बाय.